आता मी मॅप लावला आहे आणि आत्ता दाखवते 1 तास 13 मिनटं 41, एक 7-8 किलोमीटर आहे अजून, तर तेवढं जायचं आहे. तर त्याच्या आधी मला थोडं पाय मोकळं करूया. नाही,
आता तिसरी पिढी लागली, आम्हाला नाही आठवत ते, आम्हाला काय माहिती.
तिसरी पिढी आहे. हां, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमी आपण घरातनंच व्हिडिओ शूट करतो आहे, म्हणजे घरातनंच व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. तर आज म्हणलं थोडं बाहेर पडूया आणि ऑन the vetch video start करूया. तर आत्ता मी सोमाटणे फाट्याच्या जराशा जवळ आलो आहे, म्हणजे आपले प्रतिशिर्डी आहे ना त्याच्या आसपास आहे. तर इथंच आत्ता थोडं पेट्रोल टाकलं आणि म्हणलं आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर आजच्या वेळेत आपण चाललो आहे घाटेश्वर मंदिराला. तर ठोकरवाडी मंदिराचा जो डॅम आहे, तर त्या डॅमच्या बॅकवॉटरमध्येच हे मंदिर आहे. तर तुम्ही मे बी रीलमध्ये वगैरे श्रावण महिन्यात बघितलं असेल तर तेच हे मंदिर आहे. तुम्ही पुढे व्हिडिओत बघाल तर तुम्हाला वाटेल की अरे हां, हे मंदिर मी कुठं बघितलं आहे, तर तेच मंदिर आहे. तर काही लोक घाटेश्वर म्हणतात, काही लोक घाटेश्वर म्हणतात. तर जेवढं मी बघितलं तर मॅक्झिमम लोकांनी घाटेश्वरच प्रोनाऊन्स केलं. तर आपण पण आजच्या वेळेत घाटेश्वरच म्हणणार आहे. तर इथून जवळजवळ 1 तास 13 मिनटं दाखवते, म्हणजे 1.25 तासाचं अंतर आहे आणि 40-45 किलोमीटर दाखवते. तर आत्ता व्हिडिओची सुरुवात करूया आणि आपण आता निघूया. आता मी मॅप लावला आहे आणि आत्ता दाखवते 1 तास 13 मिनटं 41 किलोमीटर. तर चला आपण निघूया. आत्ता वाजले सकाळचे 9:29. आत्ता आपण सोमाटणे फाटा क्रॉस केला आहे आणि पुढे चाललो आहे. तर अजून पण आपल्याला 50 मिनटं दाखवते आणि 30 किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे. तर इथे एक मंदिर पण आहे सोमाटणेच्या इथे, आपल्या बिर्ला मंदिर आहे ना गणपतीचं दिसतंय वरती, तर ते पण आहे, ते पण बघण्यासारखं आहे. तर ते पण कधीतरी आपण इकडे या साईडला परत आलो की कवर करूया. तर अजून आपल्याला एक 50 मिनटं लागतील जायला आणि आपला प्रवास सुरू आहे. तर मी आत्ता जवळजवळ 2 वीक नंतर, म्हणजे मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर मागच्या व्हिडिओत आम्ही मतदान करून परत आलो आणि त्याच्यानंतर ती तारीख होती 20 आणि आज आहे मी जेव्हा शूट करतोय तेव्हा एक मिनिट हे मध्ये हां, मी सांगत होतो की आम्ही 20 20 तारखेला मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल की मतदान करून आलो आणि आज आहे मी जेव्हा शूट करतोय 7 डिसेंबर आहे, म्हणजे जवळजवळ 15 दिवस झाले घरून येऊन मी एक पण व्हिडिओ शूट नाही केला. तर आज थोडा वेळ होता, म्हणलं आज जाऊया. आणि एका घाटेश्वर मंदिर मला आधीपासूनच जायचं होतं. जेव्हा आपण उंबरखिंड वगैरे गेली ना तर तेव्हा मी बघून ठेवलं होतं. तर म्हणलं आज वेळ आहे तर आपण आता घाटेश्वर मंदिर आजच्या वेळेत बघून येऊया. आणि म्हणून मग सकाळी प्लॅन केला आणि आता मी निघालो आहे. तर आता मी वडगावच्या आसपास आहे. वडगाव क्रॉस करून थोडं पुढे जायचं आपल्याला आणि तिथनं परत राईटला आपल्याला आज छोटी गावं करत पुढे जायला लागेल. तर बघूया आपल्याला अजून किती वेळ लागतं. तर 1 किलोमीटर पुढे गेल्यावर आपल्याला एक राईट घ्यायचा आहे आणि तिथून मग आपण राईटला आतमध्ये छोटी छोटी गावं आहेत एक दोन, ते करून मग शिंदेवाडीला जाणार आहे आणि ठोकरवाडी डॅमच्या साईडला आपण जाणार आहे. तर एक 650 मीटरमध्येच आपल्याला एक छोटा राईट घ्यायचा आहे, तो घेऊया आणि मग आपण हा हायवे सोडूया, NH 48 आपला हा ओल्ड हायवे, एक्सप्रेसवेने जायला एक्झिट नाही आहे तिकडे, त्यामुळं आपल्याला ओल्ड हायवेनेच यायला लागते. तर इथून आता राईट घ्यायचा आहे आणि आपण मग आतमध्ये तिकडे ठोकरवाडी डॅमकडे जाणार आहे. तर हे माऊली हॉटेल म्हणून आहे, तर इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता इकडून आपण आता हायवे सोडला आहे आणि इथून आता छोट्या रोडनी आतमध्ये जायचं आहे आपल्याला. माऊली हॉटेल लक्षात ठेवलं तर चालेल तुम्ही. इथून आपण आतमध्ये आता हायवे सोडून पुढे आतमध्ये जाणार आहे. तर मी जांभूळगाव क्रॉस करून पुढे आले आणि अजून पण आपल्याला एक अर्धा तास पुढे जायला लागेल. इकडे छोटा रोड आहे, छोट्या छोट्या गावातून जाते मस्त. आणि याच्या जांभूळगावच्या पुढेच आहे ना महिंद्राचा एक खूप मोठा प्लांट आहे. मला वाटतं कमर्शियल व्हेकलचा असेल, तर खूप मोठा प्लांट आहे तिथे. तर तिथून मी आता जस्ट क्रॉस करून पुढे आलो आणि असा हा छोटासा रोड गावातनं चालला आहे पुढे पुढे. तर आपल्याला अजून एक अर्धा तास पुढे जायचं आहे आणि मग आपल्याला ठोकरवाडी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये ते मंदिर आहे, तिकडे पोचायचं आहे. तर आत्ता आपण सुरू आहे आपला प्रवास. कसे पण चालत आहे तिकडे. तर एक अर्धा तास लागेल आणि आपला प्रवास सुरू आहे. बघूया आता कुठे जर ब्रेकला जागा दिसली तर आपण थोडा ब्रेक घेऊया. जवळजवळ एक तास झाला आपण चालवतोय, थोडासा ब्रेक घेऊया आणि मग कंटिन्यू करूया. तर बघतो कुठे सापडलं तर मग थांबूया थोडा वेळ.
तर इथं मी थोडा छोटा ब्रेक घेतला, मस्त क्लायमेट आहे इथे. तर इथं एक छोटंसं इथं हॉटेल आहे. तर खाऊन तर मी आलो होतो, पण फक्त चहा घेतला. आणि असा इकडे डोंगर मस्त दिसतोय. इथे धबधब्याचा आवाज पण येतो, पण पाणी तर दिसत नाही, काय माहीत कसला आवाज येतो तिथे. आणि आपल्याला अजून इकडे लेफ्टला एक 7-8 किलोमीटर आहे अजून, तर तेवढं जायचं आहे. तर त्याच्या आधी मला थोडं पाय मोकळं करूया. मागे टाकवी म्हणून गाव होतं, तर तिथे थांबायचं होतं, पण तिकडे गर्दी खूप होती आणि बाजारपेठ होती, म्हणलं थोडं पुढे जाऊया. आणि मग मला इथे एक हॉटेल मावळ दिसलं, तर इथे एक छोटा ब्रेक घेतला आणि मस्त वाटतं इकडे सकाळी सकाळी. जवळजवळ 10:30 वाजले असतील आणि आपल्याला अजून एक 20 मिनटं लागतील, मग आपण शिंदेवाडीला पोचेल आणि तिथंच ते मंदिर आहे. डोंगरावर आहे ना पवनचक्क्या पण दिसत आहेत इकडे. पूर्ण हे जे डोंगर आहे ना पूर्ण पवनचक्क्या आहे त्याच्यावरती. आणि मला वाटतं पावसाळ्यात इकडे धबधबा पण पडत असतील. असा इथला परिसर आहे मस्त. माऊ गावाचं बहुतेक नाव आहे, माऊ गाव आहे. हां, माऊ गावाच्या थोडंसं पुढे आलो मी. इकडे माऊ गाव राहते आणि मी आता इथे थोडा वेळ थांबलो आहे. तर म्हटलं थोडा ते आवाज तर येतोय कसला, पण ते खूप वरती असणार आहे, तर मी तर काही जात नाही तिकडे. ठीक आहे ना, इथे आवाज येतोय पाण्याचा, इकडून पूर्ण आपल्याला जायला लागेल. तर आता तर नाही जात आहे, आपण पुढे जाऊया. चला इथून आता पुढे जाऊया आपण. वाडेश्वर गाव आहे त्याच्या पुढे आलं आणि इथनं ठोकरवाडी डॅमचं बॅकवॉटर दिसायला लागले मला. तर एकदम साईडनंच जाते रोडच्या, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, हे पूर्ण ठोकरवाडी डॅमचं बॅकवॉटर आहे आणि एकदम रोडच्या साईडनीच जाते. तर पूर्ण बॅकवॉटर हे ठोकरवाडीचंच आहे. तर इथूनच आपल्याला आता पुढे साईड साईडनी जायचं आहे शिंदेवाडीपर्यंत आणि तिथे आपल्याला मग थांबायचं आहे. काय मस्त वाटतंय. असा रोड आहे आणि रोडच्या साईडनीच असं पाणी दिसतंय.
मेन रोड सोडून खाली आलो आहे आणि एकदम छोटासा रोड आहे, एकच गाडी जाऊ शकते असा हा रोड आहे. इथनं आपल्याला दाखवते एक 5 मिनटं. तर मी इकडे खाली घेतली गाडी आणि आता चाललो या रोडनेच पुढे पुढे. फोर व्हीलर जाते पण थोडासा कंजेस्टेड रोड आहे, तर त्यामुळे थोडं सांभाळून यायला लागेल. आणि पुढनं गाडी आली तर मग दोघांना पण थोडं साईड साईडला घ्यायला लागेल. तर बघूया आपण एक 5 मिनटात पोहोचेल आता. तर पोहोचलो आपण घाटेश्वर मंदिराच्या इथे. इथे असं पार्किंग आहे, तर आपण आपल्या गाड्या मस्त लावू शकतो इथे. आणि इथून आतमध्ये गेट आहे आणि इकडनं आपण आलो आहे, तर आता इकडून आपण आत जाऊया. इथे एक बोर्ड पण लावला आहे ना, आपल्याला इकडे जायचं आहे शिव घाटेश्वर मंदिराकडे राईटला. इथे जवळच मंदिर आहे, जास्त लांब नाही, 5 मिनटात आपण पोहोचेल. असा हा छोटासा रोड आहे. इकडे मस्त म्हैशी आंघोळ करतात आणि इकडे अशी शेती आहे. एक 5 मिनटातच, 5 पण नाही त्यापेक्षा कमीच आहे. पार्किंगपासून आपण इकडे थोडं आत चालत यायला लागते आणि रोड पण थोडा छोटा आहे आतमध्ये यायला मेन रोडपासून. मग तिथनं थोडीशी गाडी हळूहळू आणायला लागते. तर आलो तिथनं एक 5च मिनटं आहे मेन रोडपासून आतमध्ये. आता येऊन पोचलो. इकडे मस्त वातावरण आहे गावातलं. इकडे असं बाहेर आलं ना गावाकडची आठवण येते. आता आपण असा छोटा पायवाट आहे, इकडनं आतमध्ये जाऊया मंदिराकडे. कावळे पक्षी ओरडत आहेत इकडे, मस्त आवाज येतोय. कॅमेऱ्यात कॅप्चर होते का नाही माहीत नाही. तर पोचलो इथे घाटेश्वर मंदिराच्या इथे. तर कसं मंदिर आहे हे तुम्हाला दाखवतो मी. आणि हे ठोकरवाडी डॅमच्या इकडे बॅकवॉटर दिसते. इकडनं आपण आलो आहे, छोट्या रोडनी पायवाट आहे.
हा,
किती वर्ष जुनं आहे म्हणला काका मंदिर?
200 वर्ष.
200 वर्ष जुनं आहे.
आता तिसरी पिढी लागली. आम्हाला नाही आठवत ते.
तिसरी पिढी आहे. हां
आम्हाला काय माहिती तेव्हा पूर्वजांनी करीत आले.
बरोबर.
इथं 30 एकर जमीन आहे आपली.
इथंच मी पुण्यासनं आलो आहे.
तुम्ही कुठून आले? पुण्यात.
हां, हिंजवडीसनं आलो.
काढा बरं, देवाला विसरू नका.
बरोबर. देवाला कसं विसरून चाललं?
कमी जरी असलं तरी चालतील, पण देवाला विसरून जाऊ नका.
हां. तर इथं आपला असा नदी आहे आणि इथे आपले कासव आहे आणि इथे एक याचं एक हे थोडंच राहिलं आहे वरती, मला वाटतं राक्षसाचंच काहीतरी आहे, पण हे अर्ध मातीत गेलं. आणि हे आपलं इथे एक गणपतीचं मूर्ती आहे आणि मग हे असं घाटेश्वराचं शिवलिंग. आत्ता मामा बाहेर गेलेत तर ते म्हणले काय उघडून आतमध्ये जाऊ शकतो, तर आपण आता जरा आतमधनं दाखवतो तुम्हाला. असं हे घाटेश्वराचं शिवलिंग आहे आणि वरती बघा हे वेगळंच आर्किटेक्चर आहे. तर हे पूर्ण दगडाचं आहे, वरती दगडाचं आहे आणि हे पूर्ण असं दगडाचं बांधकाम केलं आहे आणि आपले हे शिवलिंग इथे आहे. तर मामा गेले आत्ता, पुजारी मामा, ते म्हणलेले काय काढायचं ते काढा, त्यांचं स्वतःचं आहे म्हणले 30 एकर. <laughs> त्यांनी थोडंसं माहिती पण सांगितली. त्यांची तिसरी पिढी आहे म्हणले, तर इथं जे पूजा करतात. आणि असा हा आसपासचा एरिया मस्त झाडांमध्ये असलेलं हे शिवमंदिर आहे. तर आता बघितल्यावर तुम्हाला आठवलं असेल की तुम्ही हे कुठल्या तरी रीलमध्ये श्रावणात बघितलंच असेल. तर असं हे मंदिर आहे. तिकडे ठोकरवाडी डॅमचं बॅकवॉटर पण आहे, तर तिकडे आपण जाऊया आता. तिकडे पण कसं पाणी दाखवतो. आणि हे मंदिर तुम्ही बघितलं असं घाटेश्वराचं. इकडून आपण मागून मंदिराकडनं आलो आहे, इकडे खाली चाललो आहे. तर इकडे हे जे ठोकरवाडी डॅमचं पाणी आहे बॅकवॉटर, ते इकडंपर्यंत येतं आहे पूर्ण मंदिरापर्यंत, त्यामुळे एक मस्त व्ह्यू पण येतो इथे. तर इकडनं जरा फिरून बघूया आपण काय काय आहे कसं आहे. हे बघा, हे पूर्ण पाणी इथंपर्यंत दिसतंय, म्हणजे हे पूर्ण बॅकवॉटरच आहे ठोकरवाडी डॅमचं.
असे पाणी पूर्ण वरपर्यंत भरलं आहे. आणि इकडे असं हा ठोकरवाडी डॅमचं पाणी. आता इकडनं थोडं फिरून पलीकडे जाऊया आणि बघूया इकडे काय आहे. खूप मोठा परिसर आहे. तर मंदिरातलं दर्शन तर झालं आपलं मस्त. आणि थोडं बघूया इकडे काय काय आहे फिरून. आणि पूर्ण झाडं वगैरे एवढी भरपूर लावलेत. तर ते डॅम असल्यामुळं ना पाणी तर भरपूरच आहे, त्यामुळे झाडं पूर्ण असं जंगल टाईपच झालं इथे. इकडे थोडं पुढे जाऊया. थोडं उन्हाळ्यात वगैरे आलं ना तर थोडं डॅमचं पाणी आत गेलं असते, तर आपण मग असं चालत आत पण जाऊ शकतो. पण आता पावसाळा जास्त संपला आहे, त्यामुळं पाणी भरपूर आहे. त्यामुळं आणि खाली जायची वाट वगैरे अशी बंद करून ठेवली आहे. इकडे एक वारुळ पण आहे मोठं, तर त्यामुळे पाण्यात तिकडे जाता येत नाही. हे तुम्हाला दिसतच असेल इथनं, हे यांनी बंद करून ठेवलं आहे. तर जर उन्हाळ्यात आलो ना तर असं उतरून आतपर्यंत जाऊ शकतो, पण आता पाणी भरपूर आहे, त्यामुळे त्यांनी वाट बंद करून ठेवली. इकडे तर काही नाही आहे, रस्ताच बंद आहे. तर असं आहे, तर असा हा परिसर आहे इथला. तर त्या पुजारी दादांना सांगितलं की त्यांची तिसरी पिढी आहे आणि 200 वर्ष झालं ते लोकं या शिवलिंगाची पूजा करतात. तर भरपूर जुनं आहे पण मंदिर आणि मस्त आहे इथला परिसर आणि हे छान वाटलं मला. असं आपण इकडे आलो आत्ता खाली. आता इथनं वरती आपण आता मंदिराकडे चाललो परत. इकडे असं हे बॅकवॉटरचं पाणी आहे आणि इकडे असे पूर्ण ज्या झाडच झाड आहेत पूर्ण. आणि इथे असं हे मंदिर आहे. झालं आपलं दर्शन मस्त, बऱ्यापैकी जास्त गर्दी पण नाही. तर आता मी परत चाललो आहे आणि परत आपण जाताना असं छोट्या वाटेने वरती चाललो आहे. तर झाले दर्शन वगैरे बघून झालं परिसर मस्त. तर फक्त मंदिर आणि बॅकवॉटरचं पाणी आहे, पण जर उन्हाळ्यात आलं तर मग तुम्हाला थोडं पाण्यात वगैरे जाता येईल. पण आता तर पावसाळा आहे, म्हणजे जस्ट संपला आहे, तर पाणी भरपूर आहे, त्यामुळे त्यांनी पाण्यातलं अडवून ठेवली वाट. तर तिकडे तर पाण्यात जाता येत नाही, पण मंदिर मस्त आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, तर आपण बघायला येऊ शकतो. तर झाले माझं दर्शन वगैरे मस्त. थोडा वेळ थांबलो मी इथे आणि आता परत चाललो आहे. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. आता जस्ट गाडीत बसणार आणि घरी जाणार. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर नेहमीप्रमाणे लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अजून वेगवेगळे व्हिडिओ मी बनवतच राहील. माझं असं थोडंसं हे असतं की एकसारखे व्हिडिओ नको बनवायला, थोडे वेगळे वेगळे बनवले तर तुम्हाला पण बघायला बरं वाटेल. त्यामुळे मी कधी घरातलं बनवतो, घरी गावी गेल्या तर तिकडचं बनवतो आणि मग पुण्यात आल्यावर इकडच्या आसपासचे जे मंदिरं वगैरे आहेत जिथं आपण फिरू शकतो असं बनवतो. तर त्यामुळे तुम्हाला पण जरा बघायला वेगळं वाटत असेल, बरं वाटतं. एकसारखं दाखवलं तर मग तेच तेच बघून कंटाळा पण येतो. तर थोडं सावली इथे थांबलो मी. तर असंच सपोर्ट ठेवा आणि नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.